बाळकृष्ण दौंड या व्यक्तीने न्यायालयाचा अपमान केला, राणी पंडित यांचा आरोप. बाळासाहेब दौंड यांनी घराचे प्रकरण न्यायप्रविष्ट असतानाही घराला परस्पर कुलूप लावले. अहिल्यानगर प्रतिनिधी. राणी पंडित हे राहणार Sudarshan colony, pipeline road, Vaninagar, flat number एक येथील रहिवासी असून बाळकृष्ण ज्ञानदेव दौंड यांच्या घरात गेल्या अनेक वर्षापासून भाडेकरी म्हणून राहत आहे. त्यांनी मागे राणी पंडित यांना हे घर विकत घेऊन टाक म्हणून सांगितले होते. त्यांना त्यावेळी रोख स्वरूपात अकरा लाख रुपये दिले होते, अशा राणी पंडित यांनी प्रसार माध्यमांना सांगितले. त्यानंतर त्यांनी पंडित कुटुंबियांना त्रास देण्यास सुरुवात केले. विनाकारण त्रास देणे, नळाचे पाईप बंद करणे. आता तर हे सर्व प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. तरी देखील राणी पंडित या दोन दिवसासाठी बाहेरगावी गेल्या असतात बाळकृष्ण दौंड या माणसाने त्यांच्या घराला परस्पर कुलूप लावले. त्यांचे घराचे सर्व सामान आतमध्ये आहे, तरी देखील त्यांनी न्यायालयाचा देखील अपमान केला आहे. तसेच पोलीस प्रशासनाला देखील वारंवार सांगून देखील पोलीस प्रशासन यामध्ये दखल देत नाही. परंतु बाळकृष्ण दौंड यांनी सांगितले असता राणी पंडित यांना घराबाहेर काढण्यासाठी पोलीस प्रशासन स्वतः येत. अशा वेळी आम्ही जाणार कुठे? न्याय देणारे जर आम्हाला घराबाहेर काढणार असेल तर आम्ही करणार तरी काय? सर्व प्रकरण न्यायालयात आहे. तरी देखील त्या व्यक्तीने माझ्या घराला परस्पर कुलूप लावले व त्यामधील सामान देखील चोरीला गेले असेल हे सांगता येत नाही. मला न्याय मिळावा ही प्रशासनाला मागणी आणि पोलीस प्रशासनाने मला सहकार्य करावे असे प्रसार माध्यमांना राणी पंडित यांनी सांगितले.
मी राणी ललित पंडित, राहायला Sudarshan colony, pipeline road, Savedi. आज आम्ही तिथे दहा बारा वर्ष झाले आम्ही तिथे राहतो. माझा मुलगा एक वर्षाचा होता त्यावेळेस आम्ही तिथे राहायला गेलो. आता तो बारा वर्षाचा आहे. तर आम्हाला बाळकृष्ण दौंड यांच्या हे घर मालक आमचे, आम्ही तिथं भाड्याने होतो. तर तिथं बा बाबांचं आणि त्यांचंच बोलणं झालं दोघांनी. बाबाच आले होते घर पाहायच्या वेळेस, त्यांनी दोघांनी ठरवलं भाडं बिडं सगळं. तर सुरुवातीला ते म्हणजे लाईट बिल सगळं साडेपाच हजार रुपये भाडं. तर बाबाजी म्हणे चालेल. तर दोन महिने त्यांनी साडेपाच हजार रुपये भाडं घेतलं आमच्याकडून. दुसऱ्या महिन्यात आमच्याकडून सात हजार घेतलं. त्याच्यानंतर बाबाजी म्हणे सात हजार का घेतलं तू? तर म्हणे मला घर विकायचंय म्हणे, वरचं घर मला विकायचंय म्हणे, तर तुम्हाला घ्यायचं असलं तर सांगा. तर बाबाजी म्हणे आता तुला द्यायला तर कॅश नाही आमच्याकडं, पण दोन महिन्याला मी ऍडजस्ट करत जाईल, म्हणजे भाड्याबरोबर तुला देत जाईल आम्ही जास्त पैसे. तर तो म्हणे हो चालेल, साडेपाच हजार रुपये भाडं देत जा, साडेपाच हजार रुपये वरती देत जा, असे अकरा हजार रुपये दर महिन्याला देत जा तुम्ही. तर त्यानुसार आम्ही साडेपाच साडेपाच हजार रुपये भाडं व साडेपाच हजार रुपये वरचे पैसे त्याला घराचे म्हणून असे देत गेलो, कॅश दिले आम्ही. त्याला मी म्हटलं आम्ही चेकने देऊ किंवा तुमच्या अकाउंटला टाकू बँकेमध्ये. तर नाही म्हणे, माझं गुगल पे नाही, माझं फोन पे काहीच नाही म्हणे, तुम्ही मला कॅशच द्यायचा. तर त्यानुसार बाबाजींनी पैसे दिले. आतापर्यंत त्याच्याकडे आमचे अकरा लाख शहात्तर हजार पाचशे एवढे आहेत. पण त्याला म्हटलं आता आमच्या नावावर घर कर, बाबाजी त्यांना बोलले. तर ते म्हणे नाही, तुम्हाला पंधरा लाख द्यावा लागेल.
तर लगेच त्यांनी हे बोलणं ऐकून पोलीस स्टेशनला गेला. दोन हजार चोवीस मध्ये गेला. दोन हजार चोवीसला माझा पण अर्ज आहे. तर तेव्हा साहेब डी एस पी साहेब पण म्हटले होते आणि ते पोलीस कमिशनर पण म्हटले होते का तुम्ही हे सिव्हिल मॅटर आहे तर तुम्ही न्याय कोर्टामध्ये जा. चालेल आम्ही म्हटलो. तर आम्ही घरी आलो, त्यानुसार आम्हाला घरामध्ये बोलवलं, चहा पाणी केला त्यांनी बाळकृष्ण दौंडनी गोड बोलवून, म्हणे कोर्टात कशाला जायचं, कोर्टात कशाला पैसे घालवायचे, आपण आपण जे काही आपसात मिटवून घेऊ. ते झालं का एक दोन महिने गप बसला तो. परत बाबाजी म्हणे काय झालं, कर ना म्हणे नावावर आपलं अर्धे पैसे फिटले म्हणे, आता थोडे बारा हजार झाले, तू म्हटलं तर तू बारा, आम्ही दहा म्हटलं, तू बारा म्हटला, बारा लाख रुपये, तर तू अजून वाढवतच चालला. पोलीस स्टेशनला जाऊन सांगतो हे आमचं घर बळकावायला बघतात, हे आमचं घर सोडत नाही राहिले, म्हणजे ह्यो लिखापडी करत नाही, हा कोर्ट आम्हाला बँकेतून पैसे टाकू नको म्हणतो आणि परस्पर कुठाने करतो. तर त्यांनी जानेवारीमध्ये पोलिसाच्या सांगण्याहून पाच जानेवारीला पोलिसांनी माझ्या पोलिसांनी पोलिसाच्या सांगण्याहून यांनी पाच जानेवारीला आमचं लाईट पाणी बंद केलेले. मी तिथंच होते, माझ्या समोर जोर जबरदस्ती करून मला म्हणे दोन दिवसात घर खाली करा तुमचे, तुम्ही यांचं घर बळकावायला बघता काय म्हणे, म्हणजे आमचे पैसे खाल्लेले ह्याच्याशी काही घेणं देणं नाही. त्या पोलीस योग बाळकृष्ण दौंड त्या पोलिसांना पैसे देतो, दरवेळेस पैसे देतो, त्यानुसार पोलीस लोक बोलतात. आम्हाला म्हणे तुम्ही बळजबरी करून त्यांचं घर बळकावायला बघता, तुम्ही दोन दिवसात सामान खाली करा आणि तुमचं सामान आम्ही फेकून देऊ. तेव्हा तसं झालं. तेव्हा मी पण अर्ज केला डीएसपी साहेबांना, डीएसपी साहेबांना का जाऊन आले, डीएसपी साहेब पण म्हणतात ते सिनियर सिटीजन आहे, आता ते ह्यांच्यापेक्षा तरुण आहेत, गाडीवर डीएस ते एम I D सीला कामाला जातात. आता ह्यांचं वय पहा, हे शहात्तर वर्षाचा माणूस आहे, ह्यांना काय हे तरुण आहेत का मग? म्हणजे ह्यांच्याकडे पाहून ते काहीच बोलत नाही, ह्यांच्या विषयीच काढत नाही, ते त्याचा विषय काढतात बाळकृष्ण दौंडचा, कारण तो पैसे देतो, पैशानुसार हे बोलतात. आणि ते त्याला जरी आम्ही म्हटलो ना तर तुम्ही पोलिसांच्या सांगण्यावर करतो, पोलिसांनी सांगितलं तुमचं लाईट पाणी बंद करा तुमच्या घर. आता दोन दिवसापूर्वी मी घरी आले तर दोन दिवसापूर्वी त्यांनी कुलूप लावलं आमच्या घराला, मला न सांगता. आमचं सामान सगळं घरामध्ये. आज माझ्या घरातून काही चोरी झालं, दागिने गेले, याच्या जिम्मेदार कोण आहे? बाळकृष्ण दौंड आहे का पोलीस लोक आहे? अरे पोलिसाच्या सांगण्यावर केलेलं यांनी. आज गुंड आम्हाला मारून गेले तरी सुद्धा पोलीस लोक आले नाही. मी कंप्लेंट दिलेली तरी दखल अंदाजे घेतली नाही. डीएसपी ऑफिसला पण जाऊन आलेली मी. म्हणजे आम्हाला कोणाचाच आधार नाही, आम्हाला पोलीस लोक पण संरक्षण देत नाही, डीएसपी साहेब पण देत नाही. आम्ही करायचं काय? आम्ही तिथं उपोषणाला बसणार आहे आता दोघं जण. माझे मिस्टर एवढे आजारी असताना सुद्धा आज दुसऱ्याच्या इथं बसलेलो आम्ही दोन दिवस झाले. आता लाज वाटायची गोष्ट आहे. आज आमचं घरदारातून आम्ही इथं भेटतोय. माझा लहान पोरगा दहा बारा वर्षाचा, त्याला घेऊन फिरते मी. एका ड्रेस आहे यांच्या अंगावर, हे कामाचेच कपडे त्यांचे, तसेच फिरतात ते. लोकांच्या घरी किती दिवस थांबणार, कुठं बसणार आम्ही? त्यांचं पण भाड्याचं घर आहे, कसं राहणार आम्ही? तर आम्हाला जर न्याय नाही भेटला, कृपा करून डीएसपी साहेबांनी एकच विनंती, त्यांनी आम्हाला न्याय द्यावा, आमचे पैसे मिळवून द्यावा.
नाही तर मी उपोषणाला बसणार आहे. डीएसपी साहेबांच्या तर उपोषणाला, तिथं मी ऑफिसला उपोषणाला बसणार आहे आणि सामान फेकून देणार आहे. मला आज सुद्धा फोन आला, तुम्ही लवकर नाही आले तर तू तुमचं सामान मी बाहेर फेकून देणार. पोलीस चौकीत मला परत फोन आला. मी माझ्या नवऱ्याला दवाखान्यात घेऊन गेले होते, त्यांना मी सांगितलं दवाखान्यात आहे म्हणून, मी बाहेरच आहे, घरी नाहीये मी, हे द्या. पण नाही, तुम्ही नाही आले तर आम्ही सामान फेकू. त्या घर मालकाला म्हणले बाळकृष्ण दौंडला, तो म्हणतो मला ड्युटीला जायचंय. म्हणजे तुझी ड्युटी महत्वाची, आमचं जीवन महत्वाचं नाही. आणि घरामध्ये पोलीस बसवले होते आणून, कारण बाबाजींना पाहिलं त्यांनी, पोलीस आणि गुंड रस्त्यावर तो उभा केले तोंडाला बांधून त्याने. म्हणजे काल पण आम्हाला मारण्याचा प्रयत्न करीत होता तो. काल आमच्या मागं पोलीस रस्त्यापर्यंत घेऊन आला होता तो पळ. म्हणजे असा मानसिक त्रास देतोय त्याला. पोलिसांनी कृपा करून एवढी विनंती आहे का डीएसपी साहेबांनी आपल्या पोलीस कमिशन अधिकाऱ्यांना सांगावा का तुम्ही याच्यात दखलंदाजी घेऊ नका, तुम्ही त्याला समजून सांगा का तू न्यायालयामध्ये जा आणि यांना कोर्टातून जे काही कर तुला कोर्टातून तू कर, पण गुंडागर्दी पैसे देऊन हे करणे चुकीच्या गोष्टी करू नकोस म्हणा. आम्हाला उद्या दोघांना कमी जास्त, कारण आम्ही आमच्या जीवाचं काही करू त्याच्या दारामध्ये करू, नाही डीएसपी ऑफिसला जाऊन करू. याची जिम्मेदार पोलीस आणि बाळकृष्ण दौंड हे राहतील.
मनमोहन सिंह खालसा. हम वहाँ दस साल से रह रहे हैं और छोटा सा हमारा बच्चा है जो इस टाइम बारह साल का है। एक ये हमारे को बहुत ज़्यादा तंग कर रहा है। पुलिस और गुंडे ले आके हमारे को धमका के मकान खाली कराने का सोचता है और हमको बोला था दस लाख रुपया दे दो, डबल भाड़ा दो और आपका मकान नाम कर देंगे। हमने दस का बारह लाख दे दिया, अभी भी नाम करने की बजाय खाली कराने की सोचने लगा और गुंडे और पुलिस का धमकाई धमका धमकाई दे रहा है, धम धमका रहा है हमको, तो जिससे हम काफ़ी परेशान हैं। पानी और बिजली तो तीन महीने से बंद है। उसके बाद इन्होंने घर को भी कुलफ लगा दिया, कुलफ के ऊपर कुलफ लगा दिया अपना, लैटरिन बाथरूम में भी कुलफ लगा दिया। अब क्या करें, हम परेशान हैं। कपड़ा लीड़ा हमारा सब अंदर है, हम बाहर मारे मारे फिर रहे हैं। यहाँ तक कि हम गिर गए थे, मारे को मारा गुंडों ने, हमारी पैरों में सूजन है और शरीर में तकलीफ है। जबकि मैं ओवर एज हूँ, छिहत्तर साल की मेरी उम्र है, फिर भी ये परेशान कर रहे हैं और उसको कोई पूछने वाला नहीं है, कोई कानून नहीं है जिस करके वो हमारे को परेशान कर रहा है। हम ये चाहते हैं कि हमको कोर्ट से न्याय मिले, हम जो भी हमारे हक में हो वो हमें न्याय जरूरी मिलना चाहिए।